चला आता लोणच्याकरिता मसाले परतून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये एक मोठा चमचा बडीशेप घालूया, एक लहान चमचा जिरे घालूया, एक लहान चमचा मेथ्या घालूया, एक मोठा चमचा मोहरीची डाळ घालूया. जर तुमच्याकडे याप्रमाणे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही साधी मोहरी घातली तरीसुद्धा चालेल. यामध्ये पाच ते सहा लवंग घालूया आणि अर्धा चमचा ओवा घालूया. ओवा घातल्याने सुद्धा लोणच्याची चव खूप छान येते. आता हे सर्व मसाले आपण मध्यम आचेवर एक मिनिटकरिता परतून घेणार आहोत. आपल्याला यांना कुरकुरीत वगैरे नाही करायचं आहे, फक्त यांचा ओलावा घालवायचा आहे. लोणच्यामध्ये मसाले घालताना आपल्याला परतून पूर्णपणे थंड करूनच घालायचे असतात, त्यामुळे आपल्या हातचं बनलेलं लोणचं कधीही खराब होत नाही. या अगदी बारीक सारीक गोष्टी आहेत, पण याकडे जर आपण लक्ष दिलं तर अगदी आपल्या हातचं